जलजीवन मिशन अंतर्गत विठ्ठलवाडासह पाच गावाच्या पाणी पुरवठा योजनेकरिता 578.4 लक्ष रुपयाचे वाढीव पाणी पुरवठा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळाली असून राजुरा निर्वाचन क्षेत्राचे लाडके आमदार देवरावदादा भोंगडे यांच्या प्रयत्नातून प्रादेशिक पाणी पुरवठा योजना विठ्ठलवाडासह पाचही गावांचा पाण्याचा प्रश्न अधिक सुलभ होणार आहे. विठ्ठलवाडासह पाच गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर असताना भविष्यात पिण्याच्या शुद्ध पाण्याचा प्रश्न उद्भवू नये याकरिता क्षेत्राचे आमदार देवराव भोंगडे यांनी जलजीवन मिशन अंतर्गत 578.4 लक्ष एवढा वाढीव निधी महाराष्ट्र राज्याच्या वित्त विभागाकडून मंजूर करून घेतला असून विठ्ठलवाडासह पाचही गावातील नागरिकांसाठी उत्तम प्रकारे पाणीपुरवठा होण्यासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरणार आहे. मुख्य कार्यपालन अधिकारी चंद्रपूर यांच्या प्रशासकीय मान्यता आदेश 24/1/2023 नुसार व अधीक्षक अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ चंद्रपूर यांची दिनांक 14/12/2022च्या मूळ प्रशासकीय मान्यतेसह मुख्य कार्यपालन अधिकारी चंद्रपूर यांची 16/7/2025चे पत्राचे अनुषंगाने आमदार देवराव भोंगडे यांनी कार्यतत्परतेने पाठपुरावा करून वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून दिनांक 24/9/2025 रोजी शासन निर्णयासह मान्यता मिळवली आहे. त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात असून भारतीय जनता पार्टीच्या सक्रिय कार्यकर्त्या कलाताई अरुण पुपलवार, ज्येष्ठ नेते भास्कर गायकवाड, अक्षय नरशेट्टीवार, सुरेखा पिपरे, हर्षल पोलजवार, भाविता पोतराजे, ज्ञानेश्वर पोतराजे, रमेश नागुलवार, अमोल फरकडे, शरद आकाटोटावर, समीर मोरमुरवर, कृष्णा एनगट्टीवार आदींनी अभिनंदन केले आहे. या कामी विठ्ठलवाड्यातील भारतीय जनता पार्टीच्या सक्रिय कार्यकर्त्या कलाताई पुपलवार ह्या आमदार देवराव भोंगडे यांच्या तालमेलीत सक्रिय असल्याने त्यांनी या कामी वारंवार पाठपुरावा केला असून त्याही व्यतिरिक्त गावातील गोरगरीब, होतकरू, गरजू, निराधार यांना विविध प्रशासकीय कामात वेळोवेळी मदत कार्य जोमात सुरू आहे. त्यामुळे त्यांचेही गाववासियांकडून सर्वत्र कौतुकच केले जात आहे. गाव माझा न्यूजकरिता राजकपूर भटके, गोंडपिपरी, चंद्रपूर.